नमस्कार. आकाशला कोमातून बाहेर काढण्यासाठी डॉक्टर संघर्षणच काहीतरी करू शकतात असं आता भूमीला स्पष्टपणे कळाल्यानंतर भूमीने डॉक्टर संघर्षण यांना विनंती केलेली असते की प्लीज डॉक्टर, माझ्या नवऱ्याला बरं करा. त्यावर मात्र आता संघर्षण म्हणत असतो की तुम्ही काय म्हणताय तुम्हाला कळतंय का? तुमच्याच नवऱ्यामुळे माझ्या बायकोचा जीव गेलाय आणि तरीही तुम्हाला वाटतंय खरंच मी तुमच्या नवऱ्याला बरं करण्यासाठी काहीतरी करेन? अहो, असा विचार तरी कसा करू शकता तुम्ही? किती प्रेम होतं माझ्या बायकोवर माझं. आज ती या जगात नाहीये, त्याला कारणीभूत फक्त तुमचा नवरा आहे. तुम्हाला तर देवाचे आभार मानायला हवेत की निदान तुमच्याकडे तुमचा नवरा तरी आहे आणि तो जिवंत, भले तो कोमात असेल, पण माझ्याकडे माझी बायको नाहीये, तीही तुमच्या नवऱ्यामुळे. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी स्वतःशी बोलत असते, देवा काय सिच्युएशन निर्माण केली आहेस तू, खरंच. ॲक्सिडेंट व्हावा तो पण डॉक्टरांच्या बायकोसोबत, आणि तेच डॉक्टर माझ्या नवऱ्याला बरं करण्यासाठी एकमेव आहेत. काय करू मी आता, असा विचार आता भूमी करत असते. इकडे आपण पाहतोय आता पौर्णिमाला जेव्हा कळतं की डॉक्टर संघर्षण यांनी आकाशला बरं करण्यासाठी थेट नकार दिला आहे, हे वाक्य ऐकल्यावर आता पौर्णिमा खूपच खुश असते. पौर्णिमा लगेचच रागिणीला फोन लावते आणि रागिणीला म्हणत असते, अहो आई, एक आनंदाची बातमी आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, तू काय डोक्यावर पडली आहेस का? अगं जी आनंदाची बातमी होती ना ती शिळी झाली आहे. तू मला सांगितलंस की आकाश कोमात आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, ती बातमी नाहीये, एक वेगळीच बातमी आहे. ती ऐकल्यावर तर तुम्हाला आनंदाच्या उकळ्या फुटतील. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अगं तसं असेल तर बोल ना. आणि अशातच आता थेट पौर्णिमा म्हणत असते, तुम्हाला तर माहिती आहे ना, आकाशला बरं करण्यासाठी एकच डॉक्टर आपल्या या हॉस्पिटलच्या डॉक्टरने सुचवलेला होता, त्याचं नाव संघर्षण अधिकारी. त्यावर रागिणी म्हणत असते, हो ना, मग त्यात आनंदाची बातमी काय आहे? त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, आकाशच्या गाडीचा जो ॲक्सिडेंट झाला ना, त्यात जी समोरची बाई मारली गेली ना, ती बाई त्या डॉक्टरची बायको होती. त्यामुळे आता त्या डॉक्टरने आकाशला बरं करण्यासाठी सपशेल नकार दिला आहे. त्याचं म्हणणं, माझ्या बायकोचा मृत्यू हा तुमच्याच नवऱ्यामुळे झाला आहे, तर मी त्याला बरं करण्याचा प्रश्नच येत नाही. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, अरे वा वा वा, ही तर तू आनंदाचा माझ्यासमोर डोंगरच उभा केला आहेस. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, आई मग आता माझा विचार करा, जर सगळ्या प्रॉपर्टीवर तुमचा हक्क असणार आहे तर फिफ्टी पर्सेंट प्रॉपर्टी तुम्ही मला देणार असं वचन दिलंय. त्यावर आता रागिणी म्हणत असते, अगं डोळी का खुडी तू, अगं प्रॉपर्टी अर्धी अर्धी करू ना. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणीला पौर्णिमा शेवटी एकच वाक्य म्हणत असते, आता आकाश कायमस्वरूपी संपला, आपल्या मार्गातील काटा आता कायमस्वरूपी दूर गेला. आणि अशातच आता रागिणी राक्षसींसारखी हसत असते. इकडे आता भूमीला सुचत नसतं की नेमकं काय करावं. काही करून डॉक्टर संघर्षण याची समजूत काढलीच पाहिजे, पण ती नेमकी कशी? आणि अशातच आपण पाहतोय आता डॉक्टर संघर्षण आपल्या घरात एकटाच बसलेला असतो आणि तो त्याच्या बायकोच्या फोटोकडे पाहत असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, माफ कर, खरंच मी तुला नाही वाचवू शकलो. आणि अशातच आपण पाहतोय आता त्या फोटोमधून थेट डॉक्टर संघर्षण याची बायको संघर्षाची बोलण्याचा प्रयत्न करत असते. अचानकपणे आपली बायको आपल्याशी बोलत आहे हे आता डॉक्टर संघर्षणला वाटू लागतं आणि तेवढ्यात आता ती बायको समोर आलेली असते. ती म्हणत असते, संघर्षण, खरंच मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अचानकपणे हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण एकदम अवाक होतो आणि तो बोलू लागतो, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर आता ती म्हणत असते, तुला तुझ्या कर्तृत्वाची जाणीव नाहीये का? डॉक्टरकीची परीक्षा पास झाल्यानंतर तू तुझ्या कामात रुजू व्हायच्या आधी एक शपथ घेतली होतीस, आठवतंय का? ज्या व्यक्तीला तुझी गरज असेल त्यासाठी तू सगळ्यात आधी तिकडे धावशील, भले तुझा कोणताही मोठा प्रॉब्लेम असू दे. अशातच आता थेट संघर्षण हे सगळं ऐकत असतो. त्याची बायको म्हणत असते, तू आज तुझ्या कर्तव्यात मागं पडतोयस. त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, काय बोलतेस तू हे? ज्या व्यक्तीमुळे तुझा मृत्यू झाला आहे, ज्या व्यक्तीमुळे तू आज माझ्याकडे नाही आहेस, ज्या व्यक्तीमुळे तू कायमची माझ्यापासून दूर गेली आहेस, माझं किती प्रेम आहे तुझ्यावर तुला माहिती आहे ना? त्यावर आता त्याची बायको म्हणत असते, हो ते सगळं एका बाजूला, पण लक्षात ठेव, त्या व्यक्तीने मुद्दामून मला मारलेलं नाहीये, तर नकळत त्याच्याकडून हा ॲक्सिडेंट झालेला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट डॉक्टर संघर्षण म्हणत असतो, तरीही तरीही आपल्या दोघांमध्ये दुरावा आलाच ना? आणि अशातच आता डॉक्टर संघर्षणची बायको त्याला शेवटी समजवत असते, लक्षात ठेव, तुझं कर्तव्य आधी हे आहे की तू जाऊन त्याचा जीव वाचव. त्यावर लगेचच आता डॉक्टर संघर्षण खूपच हँग झालेला असतो. त्याला नेमकं सुचत नसतं की काय करावं. आणि अशातच आता शेवटी डॉक्टर संघर्षणला कळून चुकलेलं असतं की त्याची बायको त्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि अशातच आता संघर्षणने वेळ न दवडता थेट हॉस्पिटलमध्ये येत बाहेरच रडत बसणाऱ्या भूमीच्या खांद्यावर हात ठेवत तो म्हणत असतो, माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, मला माझ्या कर्तव्याची जाणीव झाली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीला खूपच बरं वाटतं. भूमी लगेचच बोलत असते, म्हणजे म्हणजे तुम्ही आकाशवर ट्रीटमेंट करण्यासाठी तयार आहात तर? त्यावर लगेचच आता संघर्षणने मान डोलावलेली असते आणि लगेचच आता तो बोलू लागतो, चला मला आत्ताच्या आत्ता आकाशकडे घेऊन चला. त्यावर लगेचच आता भूमी थेट डॉक्टर संघर्षण याला आकाशच्या वॉर्डपर्यंत घेऊन येते.
तिथे आल्यावर आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, बघा बघा माझ्या आकाशची काय अवस्था आहे. आणि अशातच आता डॉक्टर संघर्षण भूमीला म्हणत असतो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, आता मी आलोय ना, मी माझ्या पद्धतीने ट्रीटमेंट करून आकाशला लवकरात लवकर शुद्धीवर घेऊन येईन. त्यावर लगेचच आता भूमीच्या आनंदाचा पारावार उरत नाही. इकडे आपण पाहतोय आता डॉक्टर संघर्षण आकाशची ट्रीटमेंट करायला तयार झाला आहे. हे आता पौर्णिमाला जेव्हा कळतं त्यावेळेला पौर्णिमाने लगेचच रागिणीला फोन केलेला असतो आणि ती बोलत असते, ओ आई, तो डॉक्टर संघर्षण आकाशची ट्रीटमेंट करण्यासाठी तयार झाला आहे, आपल्याला काहीतरी करायला हवं. आणि तेवढ्यात आता पौर्णिमाचं हे सगळं बोलणं मागे उभं राहून भूमी ऐकत असते. आणि शेवटी पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, आई काही करा, आकाश वाचला नाही पाहिजे. हे वाक्य आता जेव्हा पौर्णिमाच्या तोंडून निघालेलं भूमी ऐकते आणि लगेचच आता रागिणीला फोनवर बोलताना थेट पौर्णिमाला आता भूमीने थोबडवायला सुरुवात केलेली असते. पाठीमागून सटासट सटासट भूमीने आता पौर्णिमाच्या ठेवून दिलेली असते आणि पौर्णिमाला खेचत फरफटत ती आता बाहेर ढकलून देते. तेवढ्यात आपण पाहतोय आता पौर्णिमाची अवस्था अत्यंत बिकट भूमीने केलेली असते आणि तेवढ्यात पौर्णिमा म्हणत असते, अगं ए भूमी काय करतेस तू हे, मी काय केलं एवढं? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, तुझ्यासारखी नालायक बहीण असण्यापेक्षा नसलेली बरी, काय बोललीस तू आकाशबद्दल? आणि अशातच आपण पाहतोय आता पौर्णिमा म्हणत असते, कितीही काय कर, आकाश वाचणार नाही, कारण आता आम्ही त्याला कोणीही जगू देणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, भूमीने या शेवटी पौर्णिमाबरोबर काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.